नमस्कार, मी माधुरी तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण इथे मोड आलेल्या मटकीची उसळ कशी बनवायची हे बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया. तर इथं मी एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल गरम केलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं टाका. जिरं आणि मोहरी तडतडायला लागली की त्यामध्ये 2 मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा टाकून 2 मिनिटं परतून घ्या. त्यानंतर त्यामध्ये 2 मीडियम साईजचे टोमॅटो बारीक चिरून टाका आणि 2 मिनिटं परतून घ्या. टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ टाकून हे कांदा आणि टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून घ्या. कांदा आणि टोमॅटो मऊ झाल्यानंतर त्यामध्ये 1.5 चमचा लाल मिरची पावडर टाका. लाल मिरची पावडर टाकून झाल्यानंतर हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्या. हे सगळं मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये मोड आलेली मटकी टाका आणि ही मटकी पूर्णपणे असं मिक्स करून घ्या. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा कप पाणी टाकून मिक्स करून घ्या. पाणी टाकून मिक्स करून झाल्यानंतर या मटकीला झाकून घ्या आणि मंद आचेवर 10 ते 15 मिनिटं होऊ द्या. अधूनमधून ही मटकी आपली शिजत आहे हे चेक करत राहा. त्यानंतर गॅसची फ्लेम बंद करा. तर इथं बघा आपली मटकी इथं छान अशी शिजून तयार झाली आहे आणि त्यामध्ये जे आपण अर्धा कप पाणी टाकलं होतं ते पण पूर्णपणे ड्राय झालं आहे. मटकी झाल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून मिक्स करून घ्या आणि आता आपली ही मटकी खाण्यासाठी तयार आहे. खूप चविष्ट आणि पौष्टिक ही मटकीची उसळ बनते. ही तुम्ही नाश्त्याला खा किंवा मग भाजी म्हणून चपाती सोबतही खाऊ शकतात. नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली ही कमेंटमध्ये नक्की सांगा.